अजिबात मैदानात कुणी फिल्डिंग लावायची नाही, कारण हे यात्रेचं मैदान आहे, थोडं समजून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्या लढत चालू आहे.
पब्लिक पब्लिक, काय झालं आपल्यामुळे कळतंय का?
काटा किरर
चला मागे चला राव.
काय नाही, त्यांचीच माणसं आहेत, त्यांचीच माणसं खो घालाय गेली. आता हातानं मात्र केलं का ते पाहिलं जातंय कॅमेरामध्ये. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. सेमीफायनल दोन ला दोघा सुंदर अशी काटाकिरर लढत झाली. एक नंबर वरती पळाले चंदर फॅन्स क्लब सातारा आणि दोन नंबर वरती पळाले अंकुर रणजित सर निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा आधार घ्या आणि निकाल येऊ द्या. या ठिकाणी चंद्रकांत गाडगे यांच्याकडे या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली बाला ड्रायव्हरने, त्याबद्दल बालासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.